Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छतेचा मंत्र जपत असताना बुलढाणेकरांनी केलेला कचरा उचलून स्वच्छ ठेवणाऱ्या कंत्राटी सफाई कामगारांना त्यांचे अत्यल्प वेतनही नगरपालिकेकडून वेळेवर देण्यात येत नाही. त्यामुळे वेतन वाढविण्याच्या मागणीसाठी सफाई कामगारांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. शिवाय संबंधित ठेकेदारांचे बिल अदा करण्यात येऊ नये, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, असा इशारा अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर संघटनेने दिला आहे. दिवसभर सफाईचे काम करणाऱ्या या कंत्राटी कामगारांना अत्यल्प वेतन मिळते आणि तेही वेळेवर मिळणार नसेल तर उपाशी कामगारांनी काय करायचे, असा सवाल विचारला जात आहे. सफाई कामगारांना कायद्याप्रमाणे तसेच CSR दराप्रमाणे किमान वेतन अपेक्षित आहे, परंतु ठेकेदार याकडे दुर्लक्षित आहे. त्यामुळे 5 ऑगस्टला हा प्रश्न घेऊन अखिल भारतीय मजदूर संघटनेने संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित ठेकेदारांचे बिल अदा करण्यात येऊ नये असे निवेदन दिले होते. परंतु या निवेदनाला केराची टोपलीच दाखवण्यात आली. त्यामुळे सफाई कामगारांकडून 14 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.